आता लाडक्या बहिणींना फुकट वापरायला साठ हजार रुपये मिळणार. होय, ही बातमी खरी आहे. चला तर व्हिडिओ पाहूया. या योजनेसाठी सरकारने दोन हजार नऊशे चौऱ्याऐंशी कोटी रुपयांची तरतूद केली आहे. तर सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाकडून विभागाकडून चारशे दहा कोटी रुपये अतिरिक्त अनुदान म्हणून दिले गेले आहेत. यामुळे योजनेची व्याप्ती आणि प्रभाव वाढला आहे. तुम्ही जर या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्ज केला असेल तर आता तुमच्या बँक खात्याची तयारी ठेवा, कारण आठ ऑगस्टपासून पैसे जमा होण्यास सुरुवात होणार आहे, म्हणजेच आजपासून. आता हा लाभ कोणत्या महिलांना मिळणार? चला तर बघूया. लाडकी बहीण योजने योजनेअंतर्गत लाखो अर्ज आले असून सध्या त्यांची छाननी प्रक्रिया जोरात सुरू आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, फक्त ज्या महिलांचे अर्ज पूर्णपणे पडताळले गेले आहेत त्यांनाच हा जुलैचा हप्ता मिळणार आहे. जर तुमचा अर्ज अजून पडताळणीच्या प्रक्रियेत असेल तर थोडी वाट पाहावी लागेल. पण काळजी करू नका, ज्या महिलांचे अर्ज नंतर पात्र ठरतील त्यांना राहिलेल्या हप्त्यांचे पैसे भविष्यात नक्कीच मिळतील. ही योजना फक्त एकवीस ते पासष्ट वयोगटातील महिलांसाठी आहे आणि तुमच्या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न दोन पॉईंट पाच लाख रुपयांपेक्षा कमी असणं गरजेचं आहे. याशिवाय तुमचं आधार कार्ड तुमच्या बँक खात्याशी लिंक असणं आवश्यक आहे, कारण पैसे थेट D B T direct benefit transfer पद्धतीने जमा होतात. जर तुम्ही अजूनही अर्ज केला नसेल तर आता अप्लाय ऑनलाईन करायची वेळ आहे. यासाठी तुम्ही लाडकी बहीण dot Maharashtra dot government dot in या अधिकृत वेबसाईटवर जाऊन अर्ज करू शकता. हप्त्याची रक्कम किती आहे आणि ती किती मिळणार? चला तर बघूया. आता सगळ्यांच्या मनात हा प्रश्न आहे, खात्यात पंधराशे रुपये जमा होणार की तीन हजार रुपये? तर याचं उत्तर आहे, सध्या पात्र महिलांना दरमहा पंधराशे रुपये मिळत आहे. पण काही खास परिस्थितीत ज्या महिलांना मागील हप्ते मिळाले नसतील त्यांना एकत्रित रक्कम मिळू शकते. उदाहरणार्थ, जर तुम्हाला जुलै आणि ऑगस्टचे हप्ते एकत्र मिळाले तर तुमच्या खात्यात तीन हजार रुपये जमा होऊ शकतात. पण यासाठी तुमचा अर्ज पडताळला गेला असावा आणि तुम्ही योजनेअंतर्गत सर्व एलिजिबिलिटी क्रायटेरिया पूर्ण केल्या पाहिजेत.